निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
लोणावळे येथून अतिशय दुर्दैवी अशी घटना समोर येते. पावसाळी सहलीसाठी गेलेल्या एका कुटुंबावर काळानं घाला घातलाय. भुशी डॅमच्या मागील धबधब्यावर मौजमजा करताना अन्सारी कुटुंबातील 5 जण वाहून गेलेत. त्यापैकी तिघांचे मृतदेह बचाव पथकाच्या हाती लागलेत. त्यात एक महिला आणि 2 मुलींचा समावेश आहे. पुण्यातील वानवडीतील सय्यदनगर परिसरात अन्सारी कुटुंब राहत आहे. धबधब्याच्या मध्यभागी उभे राहून त्यांनी जीव कसा धोक्यात घातला याचा थरार कॅमेऱ्यात चित्रित झालाय. भुशी डॅम बॅक वॉटरफॉल घटनेतील आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. धबधब्यात 10 जण अडकल्याचे व्हिडिओत स्पष्ट दिसतंय. धबधब्यात अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने सगळेजण एकमेकांना पकडून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते. बाहेरील काही नागरिकांनी देखील यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याच्या प्रवाहासमोर हे सगळे टिकू शकले नाहीत. त्यामुळे सगळेजण वाहून गेलेत. यात 5 जणांना वाचवण्यात यश आले, मात्र 5 जण वाहून गेले. यातील तिघांचा मृतदेह हाती लागलाय, तर दोघांचा शोध सुरू आहे. भारतीय नौदलाच्या गोताखोरांच्या पथकाकडून शोध आणि बचाव मोहीम सुरू आहे. अन्सारी कुटुंब तिथे का गेलं होतं? पुण्यातील वानवडीतील सय्यदनगर परिसरात अन्सारी कुटुंब राहत होतं. वर्षा सहलीसाठी हे कुटुंब इथं आलं होतं. अन्सारी कुटुंबात 27 तारखेला लग्न समारंभ पार पडला होता. या निमित्ताने सगळे कुटुंब एकत्र आल्याने त्यांनी लोणावळ्यात वर्षा सहलीचा बेत आखला. लोणावळ्यानंतर 1 जुलैला त्या सर्वांनी मुंबई फिरण्याचा प्लॅन आखला होता.
लोणावळ्यात 17 जणांचं कुटुंब इथे फिरण्यासाठी आलं होतं. यातले 9 जण पाण्यात उतरले होते. त्यापैकी 4 जण बाहेर पडले, पण 5 जण तिथेच अडकले. लोणावळ्याच्या ज्या धबधब्यात अन्सारी कुटुंब वाहून गेलं तिथे एरवी पाण्याचा फारसा प्रवाह नसतो. दुर्घटनेच्या आधीही पाण्याचा प्रवाह फारसा नसल्यानं अन्सारी कुटुंबातील खडकावर उभं राहून मौज मजा मस्ती करत होते. पण मुसळधार पाऊस सुरू झाला आणि पाण्याचा प्रवाह अचानक वाढला. अचानक वाढलेल्या पाण्यामुळं एक महिला, 2 मुली आणि 2 लहान मुलं खडकावरच अडकले. त्यांना वाचवण्याचा बराचसा प्रयत्न करण्यात आला, पण दुर्दैवाने पाण्याच्या प्रवाहात पाचही जण वाहून गेलेत. यापैकी 3 जणांचा मृतदेह सापडला आहे. हा परिसर धोकादायक असतानाही अनेक वेळा पर्यटक इथं येतात. पूर्ण जंगल पार केल्यानंतर इथे पोहोचता येतं. अतिशय दुर्दैवी घटना ही समोर आली आहे. Rajsatta News bureau, Lonavala.